नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला आज घेऊन आलोय आपण ते म्हणजे कुबेर कुंचम कसा भरायचा. तर आपला कुंचम देवीचा आहे तो कसा भरायचा हे आता सगळ्यांना माहीत झालंय. मार्गशीर्ष महिन्यातले पाची गुरुवार आपल्याला म्हणजे मार्गशीर्ष महिना अख्खा तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये कुंचम भरून ठेवा. रोज फुलं बदलायची त्याच्यातली फक्त आणि परत फुलं नवीन घालायची, एवढंच करा. अतिशय चांगला आहे मार्गशीर्ष महिना आणि त्यामध्ये कुंचम भरणं म्हणजे भरभराट होणं. अनेक राशी राशी परिवर्तन होत आहेत, म्हणजे शनी आपली चाल आता परत सुलटी करत आहेत असं आहे. तर या ह्याच्यामध्ये आपल्याला जेवढं नवग्रहांची सेवा करता येईल, जेवढी लक्ष्मीची गुरु गुरूंची सेवा करता येईल तेवढी करत चला, म्हणजे पुढे आपल्याला जास्तीत जास्त त्याचा फायदा होईल. तर कुंचम सगळ्यांनी भरत चला. कुंचमवर ऑफर आहे, बावीसशे पन्नासला फक्त कुंचम आहे. त्या कुंचममध्ये सोळा सतरा गोष्टी आहेत, पुस्तक आहे, तुमचं ठेवायचा रुमाल आहे, सगळं आहे त्यामध्ये. आणि वर तुम्हाला हा त्याच्यावर कुबेर कुंचम, ज्याच्यावर कुबेराचे संपूर्ण यंत्र तयार केलेलं आहे, तो बिलकुल फ्री मिळत आहे तुम्हाला. आणि वर त्याच्याबरोबर लक्ष्मीचा कॉईन, मार्गशीर्ष महिना आहे म्हणून लक्ष्मीचा क्रिस्टल तुम्हाला त्याच्यावर फ्री मिळत आहे, ज्याची किंमत आहे क्रिस्टलची पंधराशे रुपये. तो क्रिस्टल सुद्धा तुम्हाला फ्री मिळत आहे. म्हणजे फ्रीच्या वस्तूच तुम्हाला दोन दोन हजार रुपयाच्या होत आहेत आणि बावीसशे पन्नासला तुम्हाला कुंचम बसत आहे. कुंचम सेवेसारखी लक्ष्मी प्राप्तीसाठी पटकन गुण येणारी आणि वर त्याबरोबर क्रिस्टल म्हणजे डबल टिबल धमाका तुम्हाला बावीसशे पन्नास रुपये शंभर रुपये कुरिअर चार्जमध्ये मिळत आहे. तर ज्यांना ज्यांना हवी आहे त्या सगळ्यांनी बुकिंग करा पटापट वरती दिलेल्या नंबरवर. आता कुबेर कुंचम सगळ्यांकडे आहे, तर कुबेर कुंचम तुम्हाला नवीन घ्यायचा असेल तरी तुम्ही घेऊ शकता. ज्यांना मिळालेला आहे त्याच्याबरोबर तो कसा भरायचा हे लक्षात घ्या. आता कुबेर कुंचम मध्ये आपल्याला फक्त आणि फक्त आपल्याला दिलेले कुबेर कॉईन आहेत आपल्याकडे ते भरायचे, किंवा मग तुम्हाला ह्याच्यामध्ये एक रुपयाची नाणी बसतील. कुठलाही पैसा जर कुबेर कुंचम ह्याच्यामध्ये बसून जागा राहिली तरीही तुम्ही त्याच्यामध्ये पाच कॉईन अजून भरू शकता. हा कुंचम कुठंही त्याला तांदळानं वगैरे भरायचा नाहीये, याची गंध फुल अक्षता सगळं लावून पूजा करा आणि फक्त पैशानं भरायचा आहे. कुबेर आपल्या कुंचमच्या शेजारी हा कुंचम भरून ठेवायचा. हा कुबेराचा आहे, तो लक्ष्मीचा आहे, पण यामध्ये फक्त आणि फक्त आपल्याला पैसा, चिल्लर, नाणी हे ठेवायचं आहे. मग कुबेर कॉईन मी तुम्हाला दिलेलेच आहेत, तर ते तुम्ही याच्यात ठेवू शकता किंवा तुम्ही वेगळे दहा वीस तीस रुपये याच्यात काय जे बसतील तुमचे ते याच्यामध्ये ठेवून ओळीने व्यवस्थित ठेवू शकता. त्या प्रत्येक नाण्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची आणि मगच ह्याच्यामध्ये घालायचं. त्याच्याबरोबर लक्ष्मीचा जप, कुबेराचा जप चालू ठेवायचा. तर कुबेर कुंचम कसं भरावं हे सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. याच प्रकारे कुबेर कुंचम भरायचं आहे. दुसरी गोष्ट, दोन तीन दिवस थोडासा लाईव्हला मी सुट्टी घेते, कारण उद्या परवा अमावस्या येते, अमावस्याचा लाईव्ह नको म्हणून सुट्टी घेत आहे. गुरुवारी घेऊया, बुधवारी गुरुवारी आपली अडीचपर्यंत अमावस्या संपेल सुद्धा एखाद्या वेळेस, तर गुरुवारी आपण लाईव्ह घेऊया. तर तोपर्यंत जे काही ज्यांना हवं असेल ते वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा. राशी ब्रेसलेट, अगदी राशी ब्रेसलेट हे यावर्षी हवंच हवं आहे. का हवं आहे, कशाला हवं आहे ह्याचे व्हिडिओ येत राहतील, असे ज्योतिष कट्टाला येतील, छोटीशी आशाला येतील, तर व्हिडिओ बघत चला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला राशी ब्रेसलेट वापरणं किती गरजेचं आहे या नवग्रहांसाठी. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. माझ्या मते सगळ्यांच्या लक्षात आला असेल कुबेर कुंचम कसा भरायचा आहे ते. तर कुबेर कुंचम जरूर सगळ्यांनी घ्या, जरूर सगळ्यांनी भरा. कुबेराची कृपा आपल्यावर राहते आणि घर भरभरून राहतं पैशानं. लक्ष्मी देते पण त्याचं रक्षण कोण करतं? कुबेर महाराज करतात. त्याच्यामुळं कुबेर कुंचम लक्ष्मी कुंचम बरोबर अतिशय महत्त्वाचा आहे. तर ऑफर चालू आहे बावीसशे पन्नासमध्ये तुम्हाला लक्ष्मी क्रिस्टल, त्याच्यावर एंजल नंबर आहेत, ते हे आणि कुबेर सगळं मिळत आहे. तर बावीसशे पन्नासमध्ये ज्यांना हवं असेल त्यांनी जरूर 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 खरेदी करा वरती दिलेल्या नंबरवरती. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.